सौभाग्यवती ज्योती राजाराम कडव, मी पनवेलवरून आलेली, दिंडीत सहभाग झालेली. ठीक. अयोध्ये नगरीत आनंद झाला, मातेची पुण्याई आली फळाला, पुत्ररत्नाचा लाभ झाला, रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रघुवंशाचा कुलदीपक, दीनानाथाचा असे पालक, गाई आणि ब्राह्मणांचा असे सेवक, राजा दशरथाचा जीव की प्राण, जो बाळा जो जो रे जो. सूर्याच्या चंद्र सूर्या परी तेजायमान, पाळण्यात बाळ खेळे थाटान, नाचती नरनारी विसरुणी भान, अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो जो रे जो. बारशाचा किती वर्णू सोहळा, ऋषी मुनी सारे झाले गोळा, रत्न खचित हार घालूनी गळा, जेविती नरनारी लढीवाळा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.